महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्यानंतर प्राध्यापक राम शिंदे गेल्या सोमवारी 2 दिवस दिल्ली दौऱ्यावर होते. त्यांनी सहकुटुंब पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे प्रदेशाध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी आदींची भेट घेतली. त्यानंतर गुरुवारी लगेच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे व माजी खासदार सुजय विखे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. शहा यांची सलग 2 दिवस नगरच्या दोन दिग्गज नेत्यांनी भेट घेतल्यामुळे चर्चा वाढली. आतापर्यंत फक्त विखे कुटुंब थेट मोदी शहांची भेट घेत होते. मात्र आता मोदी शहांची भेट घेणाऱ्यांच्या यादीत शिंदेही सहभागी झाल्याने कुजबूज वाढली आहे. विखे शिंदे यांचं शीतयुद्ध फक्त नगर जिल्ह्यातच नाही, तर आता थेट राज्याच्या राजकारणातही सुरू झालंय का, अशा चर्चा या निमित्ताने सुरू झाल्या. शिंदेंची भेट नेमकी का होती? विखे पिता पुत्रांच्या भेटीत काय साध्य झालं? नगरमध्ये कुरघोड्यांचं राजकारण सुरू झालंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यातील ओबीसी नेते प्राध्यापक राम शिंदे यांची नागपूर हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या सभापतीपदी बिनविरोध निवड झाली. अधिवेशन संपल्यानंतर शिंदे यांनी सहकुटुंब दिल्ली गाठली. आई, पत्नी आणि मुले जावई या सर्वांसह ते 2 दिवस दिल्लीत थांबले. तेथे त्यांनी मोदी शहांसोबत भाजपच्या केंद्रातील सर्व दिग्गज नेत्यांची भेट घेतली. शिंदे यांच्या मातोश्री भामाबाई यांनी मोदींना पुण्यश्लोक अहिल्याबाईंची मूर्ती भेट दिली. या भेटीत 31 मे 2025ला साजऱ्या होणाऱ्या अहिल्यादेवी यांच्या 300व्या जयंती सोहळ्याचे आमंत्रण या सर्व दिग्गजांना देण्यात आले. याशिवाय 12 जानेवारीला नगरमधील शिर्डीत भाजपचे राष्ट्रीय महाअधिवेशन होणार आहे. त्यावरही शिंदे कुटुंबाने चर्चा केल्याचे समजते. आता गुरुवारी विखे पिता पुत्रही थेट दिल्लीत गेले आणि त्यांनी अमित शहांची भेट घेतली. शिर्डीतील साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगामी काही दिवसात नाईट लँडिंग सुरू होणार आहे. याबाबत ही भेट होती असे विखे यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आले. या भेटीत शिर्डी विमानतळाच्या विकासासंदर्भात महत्त्वाचा मुद्दाही मांडण्यात आला. सध्या शिर्डी विमानतळावर रात्रीच्या लँडिंगला परवानगी नसल्याचे विखेंनी शहांच्या लक्षात आणून दिले. सुरक्षा दलाच्या कमतरतेमुळे नाईट लँडिंगमध्ये अडचणी येत असल्याचे त्यांनी सांगितले. गृहमंत्री अमित शहा यांनी तत्काळ CISFचे अतिरिक्त सुरक्षा दल उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यामुळे याच महिन्यात शिर्डी विमानतळावर रात्रीच्या उड्डाणांना परवानगी मिळेल असे स्पष्ट करण्यात आले. 6 जानेवारीला केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत याच विषयावर बैठक घेतली होती. त्यातही सुरक्षेच्या कारणास्तव शिर्डीतील नाईट लँडिंग थांबल्याची चर्चा झाली होती. मुळात 2022 सालीच नाईट लँडिंगचा प्रयोग झाला होता. मात्र त्यानंतर तब्बल 2.5 वर्षात नाईट लँडिंग पूर्ण क्षमतेने सुरू झाली नव्हती. मात्र आता नाईट लँडिंग पूर्ण क्षमतेने सुरू झाली तर शिर्डीतील भाविकांच्या संख्येत 20% वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भाविकांची वाढ झाली तर शिर्डीचा आर्थिक विकासही आणखी वेगाने होणार आहे.
येत्या काही दिवसात शिर्डीतून विमानांची नाईट लँडिंग आणि टेक ऑफ सुरू होईल असे विखेंच्या कार्यालयाकडून सांगण्यात आले. अगोदर शिंदे कुटुंब व त्यानंतर विखे कुटुंबाची ही दिल्ली वारी सध्या नगर जिल्ह्यात चर्चेत आली आहे. समेट, गळ्यात गळे, वाद मिटला असं सांगितलं असलं तरी या दोन्ही नेत्यांचे शीतयुद्ध संपलेले नाही असं आमचं तरी मत आहे. किमान या दोन्ही नेत्यांच्या बॉडी लँग्वेजवरून हेच दिसतंय. कारण 6 जानेवारीला मुख्यमंत्र्यांची शिर्डी विमानतळात नाईट लँडिंग बाबत बैठक झाल्यानंतरही विखेंना थेट अमित शहांकडे का जावं लागलं हा मुद्दा महत्त्वाचा आहे. विधान परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्यावर शिंदेंनीही दिल्ली वारी का केली हा जसा संशोधनाचा विषय आहे तसाच विखेंची भेटही संशोधनाचा विषय आहे. आता या दोघांचीही दिल्ली वारी का झाली याचा आपल्या अँगलने विचार करू. प्राध्यापक राम शिंदे हे फडणवीसांच्या जवळचे आहेत यावर कुणाचंच दुमत नाही, कारण राम शिंदेंना वेळोवेळी बळ देण्याचं काम फक्त फडणवीसांनीच केलंय हा इतिहास आहे. आताही विधानसभेला पराभूत झाल्यावर शिंदे यांना विधान परिषदेचे सभापती पद देण्यात आले, ही फक्त फडणवीसांचीच कृपा होती. आता दुसऱ्या बाजूने विचार केला तर विखे कुटुंब 2019 मध्ये काँग्रेसमधून भाजपत आले, तेव्हाही त्यांनी स्थानिक नेत्यांऐवजी थेट दिल्लीतील वरिष्ठांशी चर्चा करून पक्षबदलाचा निर्णय घेतला. वास्तविक फडणवीस, बावनकुळे हे स्थानिक नेते त्यावेळी त्यांच्या पाठीशी होतेच, मात्र विखेंनी त्यानंतर वारंवार दिल्लीशी कनेक्शन कायम ठेवले. शहांच्या मर्जीतील नेते असा शिक्का विखे कुटुंबावर पडला. विखेंचे हे दिल्ली कनेक्शन स्थानिक भाजपाच्या काही नेत्यांना आवडत नसल्याचेही बोलले गेले, मात्र तरीही विखेंनी आपले दिल्ली कनेक्शन कायम ठेवले. विखेंनी नगर जिल्ह्यात 12 पैकी 10 जागा जिंकून आणत महायुतीचे स्थानिक बॉस असल्याचे दाखवून दिले. विशेष म्हणजे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व राणी लंके यांच्यासारख्या फिक्स निवडून येणाऱ्या उमेदवारांचाही त्यांनी पराभव केला. त्यामुळे साहजिकच विखेंना मोठे कॅबिनेट मंत्रीपद मिळेल अशी चर्चा होती, परंतु त्यांना जलसंपदा खात्यावर समाधान मानावे लागले. एकीकडे विखेंचं डिमोशन केल्याच्या चर्चा नगर जिल्ह्यात सुरू झाल्या, तर दुसरीकडे शिंदेंचे प्रमोशन केल्याच्या मुद्द्यालाही हवा मिळाली. आता या दोन्ही मुद्द्यांवर वेगवेगळे मतप्रवाह दिसले. काहींच्या मते विखेंचे डिमोशन झाले नाही, तर काहींच्या मते स्थानिक भाजपने विखेंचेच पंख कापण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्रात याच चर्चा वाढल्याने कदाचित शिंदे यांनी आभार मानण्यासाठी व विखेंनी आपली ताकद कायम ठेवण्यासाठी दिल्लीवारी केल्याची चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.